एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात घनघोर युद्ध झालं होतं. या युद्धात बांगलादेश मुक्ती युद्ध असेही म्हटलं जातं. त्या काळात पाकिस्तानी सैन्यानं ऑपरेशन सर्चलाईटच्या माध्यमातून बांगला लोकांचा नरसंहार सुरू केला होता. त्यामुळे निर्वासितांचे लोंढे भारताकडे सरकू लागले. त्यात पाकनं भारतालाही डिवचल्यानं तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आक्रमक धोरण घेत पाकिस्तान विरोधात रणशिंग फुंकलं. पाकच्या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं गेलंच. शिवाय जमेल त्या आघाडीवर पाकला चारी मुंड्या चीत करण्यात आलं. ढाक्यात पाकिस्तानी सैन्याला घेरून अखेर भारतीय सैन्यानं बांगलादेशला मुक्त केलं. त्यातून पाकमधून फुटून बांगलादेश नावाचा स्वतंत्र राष्ट्र निर्माण झालं. एकोणीसशे एकाहत्तरला ही लष्करी कारवाई करताना इंदिरा गांधी यांनी अमेरिका व इतर देशांना यापासून दूर ठेवण्यात यश मिळवलं. पण जे इंदिरा गांधी यांना करता आलं ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करता आलं नाही असं म्हटलं जातं. पाकमध्ये स्वतंत्र बलुचिस्तानच्या मागणीनं जोर धरला असून बंडखोरांच्या कारवाया तिथं सुरू आहेत, पण त्याचा फायदा भारताला उठवता आलेला नाही. उलट अमेरिकेला दोन देशातील संघर्षात हस्तक्षेप करण्याची संधी आपण दिली असं म्हटलं जाते. एकोणीसशे एकाहत्तर आणि दोन हजार पंचवीस मधील स्थिती, इंदिरा गांधी आणि नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आणि तुलना याचा आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय बोल बिंदास. इंदिरा गांधी यांच्या पुढाकारातून पाकिस्तानचे दोन तुकडे झाले हे एक ऐतिहासिक सत्य मानलं जातं. बॅरिस्टर जिना यांनी धर्माच्या आधारावर पाकिस्तान मिळवला, पण त्याच धर्माचा आधार घेऊन हा देश मात्र पाकड्यांना टिकवता आला नाही. पाकिस्तान दोन प्रांतात विभागला गेला, पूर्व व पश्चिम पाकिस्तान. पूर्व पाकिस्तान म्हणजे आजचा बांगलादेश व पश्चिम पाकिस्तान म्हणजे आज दिसणारा पाक. भाषा, संस्कृती आणि आर्थिक शोषण यासारख्या कारणांमुळं पूर्व पाकिस्तानमध्ये असंतोष निर्माण झाला होता. फाळणीनंतर काहीच वर्षात बंगाली भाषेला अधिकृत भाषेचा दर्जा देण्याची चळवळ इथं सुरू झाली होती. या सांस्कृतिक चळवळीचं रूपांतर काही काळात राजकीय चळवळीला झालं. एकोणीसशे सत्तरला मुजीबुर रहमान यांच्या अवामी लीगनं इथल्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रचंड यश मिळवलं, पण त्यांच्याकडे सत्ता सोपवण्यास पाकच्या नेत्यांनी व लष्करानं नकार दिला. त्यातून तिथं स्वतंत्र चळवळ सुरू झाली. मग पाकनं ऑपरेशन सर्च लाईट राबवून बांगला लोकांविरोधात लष्करी कारवाई सुरू केली. इथल्या नागरिकांवर हल्ले करण्यात आले, नरसंहार सुरू झाला. त्यातून पूर्व पाकिस्तानमधले लोंढे भारतात येऊ लागले. इंदिरा गांधी या सगळ्या घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून होत्या. त्यांनी राजनैतिक पातळीवर हालचाली सुरू केल्या. बांगला लोकांवरील नरसंहाराविरोधात आवाज उठवला. मानवतावादावरील हल्ल्याकडे जगाचं लक्ष वेधून पाकला खिंडीत गाठलं. डिसेंबरमध्ये पाकनं भारतीय हवाई दलाच्या तळांवर हल्ले चढवताच इंदिरा गांधी या संतापल्या. त्यांनी ऑपरेशन कॅक्टस लिली अंतर्गत प्रतिहल्ला सुरू केला. बांगलादेश मुक्ती वाहिनी आणि भारतीय सेनेनं जोरदार कूच केली. चितगाव सारख्या शहरांना वेढा दिला.
ढाक्यात पाकला घेरलं, शेवटी पाक शरण आला आणि बांगलादेश नावाचं नवीन राष्ट्र निर्माण झालं. खरं तर या संघर्षातही अमेरिकेनं हस्तक्षेप करायला सुरुवात केली होती. अमेरिकेचे तेव्हाचे अध्यक्ष रिचर्ड निक्सन व इंदिरा गांधी यांच्यात काहीसा तणाव निर्माण झाला होता. अमेरिकाही या न त्या माध्यमातून भारतावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होता, पण इंदिरा गांधींना काही फरक पडला नाही. चोपन्न वर्षानंतर भारत व पाक संघर्षात पुन्हा तशी स्थिती दिसती. पहलगाम हल्ल्याला मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं. पाकच्या कुरापतींनाही भारतानं ठेचून काढलं. पाकचे कितीतरी ड्रोन हवेतल्या हवेत उडवले. पाकची राजधानी इस्लामाबादसह कराची बंदर, पेशावर, लाहोर आदी शहरांनाही भारतीय सेनेनं डॅमेज केलं. भारतीय सेना अशी मुसंडी मारत असतानाच अचानक अमेरिकेनं मध्यस्थी केली आणि शस्त्रसंधीची घोषणा करण्यात आली. स्वतः अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीच सर्वात आधी ट्विट करून दोन देशांमध्ये युद्धविराम झाल्याची घोषणा केली. भारत आणि पाकिस्तान यांच्यातला संघर्ष हा दोन देशांतला आहे, त्यामुळे इतर देशाची मध्यस्थी आजवर आपण मान्य केलेली नाही. पण इथं तर अमेरिका सरळ सरळ मध्यस्थी करताना दिसतोय. त्याला इंदिरा गांधींनी जसा निक्सन यांचा हेतू उधळून टाकला तसा तो मोदींना लावता आला नाही, अशी तुलना सध्या केली जाते. पाकच्या बलुचिस्तानमध्ये सध्या गोंधळ सुरू आहे. बलूच आर्मीकडून पाकच्या सैनिकांवर जोरदार हल्ले होत आहेत. बलुचिस्तानचा मोठा भूभाग आपल्या ताब्यात आला असल्याचंही बलुचींकडून सांगण्यात जात आहे. दुसऱ्या बाजूला भारत आणि पाकच्या संघर्षानंतर बलूच लोकांनी साजरा केलेला आनंदोत्सव सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हे बघता बलुची लोकांना हाताशी धरून वेगळा बलुचिस्तान निर्माण करण्याची संधी मोदींकडे चालू आली होती, पण त्यांना इंदिरा गांधी यांच्याप्रमाणे ती साधता आली नाही असंही काही लोकांना वाटतं. खरं तर प्रत्येक युद्धातली परिस्थिती वेगळी असते, त्यावेळेसचे संदर्भ वेगळे असतात, त्यामुळे याबाबतची तुलना अवास्तव असल्याचं बरेचसे विश्लेषक म्हणतात. असं असलं तरी इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सर्वच पातळ्यांवर आघाडी घेत पाकला जो दणका दिला तो ऐतिहासिकच व अभूतपूर्वच असल्याचं दिसून येतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.